हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलाव बागेत काटला. आपले चव्हाण मुंबईत गेले आणि त्यांचो मित्र एका काटला हवी होत. मुंबईत 90 रुपये पाव होत, म्हणजे 9, 2, 8, 9, 36, जवळजवळ 350 रुपये किलो. तर तो म्हणायला लागलो गावठी म्हणजे रानावनात जी असतात ती हवी, शेती केलेली नको. तर आपण त्यासाठी आपल्या बागेत इलाव आणि शोधताव. आपल्या आधी कोणतरी इलोनी सगळी येल कुस्करून गेलो हा, तरी पण बघूया किती भेटतात ते. चला एक एक काढ. भेटतात भेटतात काही ना काही. अशी भेटा होई टपोरी एकाच जागेवर भेटली आहेत. कलमावर चढलेले आहेत म्हणून येल काढून टाकतोय, नाही तर मागा गाडी घालशा. ते कलमांका नंतर त्रास देतात. खाली येलं त्याची वाटच लावल्या ना कोणी. आपल्या म्हणावं तसं भेटत नाहीत, पण बघूया एकदाच्या भाजीची भेटली तरी भरपूर झाली. आणि एवढा सांगितले मी म्हणून चाललो आहे आटा पिटा. बघा कशी वाट लावली नाही येलांची. काय आमका काटला गावतली मांस. आम्ही म्हणतो काटलांका सुरुवात झाली, पण काटला येऊन पिकली सुद्धा. आणि पिकल्यावर ती बिया बघा कशी होतो. हे बघा, खाल्लात तर गुळमट गुळमट गोड लागतात. बिहारसारख्या ठिकाणी या फळांसहित भाजी करून केली जातात, कारण आपल्याकडे जे पूर्वी कामाक बावर्ची होते मॉमेडियन, ते सांगायचे आणि ते सांगतात की ही अशी सावान खाल्यावर कुरकुरीत लागतात म्हणून आम्ही ती टाकतो असं त्यांचा म्हणणं. पण आपल्याकडे पिकलेल्याची साल पण घेत नाही, तर बियो खावचो खायचो. ही बघा, हे काटला काटला ज्यांना काढल्या किंवा जो शोधू गेलो त्याका बागेची माहिती नसल्यामुळे ही काटला काही काही दिसली नाही त्याका, कारण मेन वेल खय खय ते आपल्याक माहीतच. ही बघा अशी लांब रुंद काटला होतात मस्त की कोणतरी काढून नेल्यामुळे आपल्याला भेटत नाहीत. अशी काटला हे भेटतात, अजून भेटतली. पिशवी दे. जुलै महिनो उजाडलो हा. आज आषाढी एकादशी आहे. पाऊस पडलो की करवंदा राहत नाही, पण तुमका काही झाडी देखते करवंदा दाखवते. इकडे लेट की काय इल्ली आणि झाडीत असल्यामुळे तेवढं पाऊस लागत नाही, जरा वाळकडी तिकडे येत, पण करवंदा हसी लगी बघा. हे करवंदाचं झाड आहे ही, फर्स्ट टाइम बघतोय मी अशी जुलैमध्ये करवंदा. सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती असता, त्यामुळे अशी काहीतरी काठी घेऊन शोधूक बरा पडता.
एका बागेत कंटाळा होता, तेवढी काय काटला भेटली नाही म्हणून दुसऱ्या बागेत दिला आता. म्हणजे काही ना काही काटला दिसत. ते भरपूरच. जवळजवळ 10 एक काटला एका जागेवरच, पण सगळी मोठ्या साईजची. 4 धर, 5, 6, 7, 8, 9, 10. सगळी एका साईजची आहेत. 10 तर झाली, अजून हत. 11, 12, 13, 13 भेटली, अजून हत. 14, 15. एका जागेवर 15 भेटली हत, अजून खाली भेटली.
वरना 15 काढली आणि ही 3 भेटली खाली. अशी काटला भेटली ना की मजा येता. त्या बागेत भेटायची पण साले कोण चोरून नेले ना. कर कर कर. भारंगीची भाजी असे कोवळे टक्षे काढून भारंगीची पाल्याची भाजी केली जाते. आणि आता ही फुलली की या फुलाचा ह्या मागचा असं हे काढून टाकलं जातं आणि ह्या फुलांची भाजी केली जाते. मस्त होता पण फुला जास्त लागतात. जरा वेळ खाऊ पद्धत पण भाजी चांगली होता. नुसत्या भाजीच्या वासान देखील पोट भरता. वा वा. दोन भागेनी भागला नाही, तिसऱ्या बागेत इला. अशी काटला भेटाक होई होती, सकाळपासून भेटत नाही होती. चला पहिला तर भेटला. काटला अशी भेटाक होई, टॉप क्वालिटी. मुंबई देवपुरती तर साठली आहेत, म्हणजे ज्यासाठी इल्ला होता काम झाला. थोडीशी अजून भेटत काय बघूया. काटला पिकान गेली. हे बघा अशी काटला होई, 3-3 इंच लांबीची काटला होई. काटला भेटली की मजा येते.
चैतन आणि मी सकाळी 9:30 पासून फिरताव. बॅटरी मोबाईलची लो होत आहे, त्यामुळे पुढची शूटिंग किती होत नाही काय होत सांगता येत नाही, म्हणून आम्ही व्हिडिओ कट करताव. तर मित्रांनो, अशी ही शोधूची लागतात आणि चव्हाण बाबांसाठी आम्ही स्पेशल येईल. मग आता हिशोब घालून तुम्ही कमेंटमध्ये सांगा चव्हाण काकांनी आमका किती हजार रुपये देऊ होय. आणि चव्हाण काका हे व्हिडिओ बघणारच, तुमची जेवढी कमेंट असतली तेवढे पैसे आम्ही त्यांच्याकडनं वसूल करणार आहोत. Tata bye bye. Video कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती भेटते ती शेवटी व्हिडिओ दाखवीनच, घरात जाऊन दाखवले तरी. बाकी नंतर व्हिडिओ भेटू. Tata bye bye. एवढी भेटली काटला, दुपारचो 1 वाजलो काटला सुद्धा लागत.